काल यांनी बोलवलं नाही, यांनी बोलवलं नाही. इकडे गावठी कोंबडा घाले ना, मुकात बेडो बसले बा. एव एव प्लेट उचल तर गावठी कोंबडा घाले ना बाबा बाबा आणि हारका बा.
गाईस बघा, मथुर 1001.
अरे पाहुण्या बिवण्यांना द्या काही, तुम्हीच किती खायचा हा. बघ पाहुण्यांना देत नाही ना, यावेळी जोर घेतले. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गायज, आज चाललोय माझा मित्र कशिलीचा आकाश प्रकाश म्हात्रे आणि त्याचा मामा आहे तीच गावचा आणि त्याच्या मामाच्या लग्नाला चाललोय मी. काल हल्दीला जायला भेटला ना, जाम ट्रॉफिक होती आणि आता चाललो नवरा जेवणशा इथं जायचा, चोले गावान जायचं. आणि माझ्यासोबत आता आमचा मामा पण, खोनीचा बालट्या मामा रुपांश माझ्यासोबत आणि आम्ही चाललो आता नवरा जेवून. बघू नाचायला भेटला तर नाचू, कारण की 5-6 हल्दीना पण जायचा मला. आणि आजचा ब्लॉग जबरदस्त होईल, तुम्ही बघत राहा. चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि जसं सपोर्ट करत राहा. निघतो आता नवरा जेवून जायला आणि आता बसतो गाडीमध्ये. गोगल आणले नवीन घालता आता गोगल पण मस्त. अशा प्रकाराने आता बसलो आता गाडीमध्ये आणि मस्त गोगल आहे बघा. आणि आता गोगल घालतोय मी पण. गोगलच बोलायचं भाई, जुना शब्द गोगल. मस्त पेटी बेटी भारी आहे. आपल्याला गिफ्ट आलेला आहे आणि कमेंट करून सांगा कसा दिसतं. हा, कसा वाटला तुम्हाला गोगल जरा सांगा. मस्त वाटतं का रुपांश भाई? कसं वाटतं?
मस्त.
हा.
मस्त.
मस्त वाटतं ना? तुला बी आणता का असाच एक?
माझ्या आवरायचं नाही ना.
हा.
माझ्या आवरा नाही ना.
अरे तुझ्या आवरा ना, मी कोणच्या आवरा बघ, माझ्या आवरा तर हे मला तर पटला बाई.
मला
काही पण बोल. हो मग तुला घालून जा तिकडे.
मोठा फॅन असणार, तू खूप आवडतोस.
हा का? व्हिडिओ बघतो का? काला अरोली. अरे लगीन लागला तिकडे. हा आम्ही काय आणले? चॉकलेट तर नाही आणली दुनिया. हा ए दीदी, अरे बाबा भारी रे कपडे घेतल्यान. अरे बाबा या या, एकच नंबर नकरा ग. वा वा, रफ राईट रफ राईट. चलो चला. हा त्या पल्ली अंगावर रुपान भाईचे फॅन बघा बघा.
नाच जोरान. जय जोर. नाही. काल यांनी बोलवलं नाही, यांनी बोलवलं नाही. चांगला जोरान टिंबर. हा पिलाला म्हणजे ना पिलाला.
सावधान मोठे दोन काठी फणींद्र बरवा भाळी शशी.
तुला लगीन लागले तुला कृष्णाला लगेच लावलं असं मोठावाला नॉनस्टॉप आला बघ, जास्त मोठा असेल ना.
जय घंटा शब्द
दक्ष होईल, दक्ष होईल, सगळे बाहेर डायरेक्ट कृष्णा लगेच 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 पटकन लावायला सांग, लगेच लावायला सांग. लागला.
लग्नामध्ये आईस्क्रीम खायची त्या आकाशदाने आम्हाला एक याने का मधीलच वाजवला, आम्हाला न्याला यांनी लस्सी प्यायला. हे रुपांश, एक नंबर लस्सी होती.
ये कुठे बी लावतात रे पोरा. चला.
तर गाईस बघा, मथुर 1001 बघा. आम्ही पहिले बेन बघू होतो, फक्त ते पोरेनी मथुर डायरेक्ट नाव टाकले बघा. हे बेनवाले बघा.
आता गाणी वाजवतील बघ. वाजवायला. बोल ना आता भाई. मामी, अरे मामी, हार एक नंबर होता की बाटल्यांचा. बायांना काय म्हणतात, सोन्याचा हार. एक नंबर आवडला, म्हणजे फुल भारी होता एकदम. हा काय मग यानी यानी टाकलेली स्टोरी. अरे पाहुणे बिवण्यांना द्या काही, तुम्हीच किती खायचा. हा बघ, पाहुण्यांना देत नाही ना, यावेळी जोर घेतले. खा खा खा. आम्ही आईस्क्रीम नाही खाली, आम्हाला लस्सी प्यायला नेलता. रुपेश, रुपेश, हा रुपेश, हे रुपेश.
उद्या नवरा जेवण जाऊ आपण. ए, ना, नवरा जेवण जाऊ.
होय. खरं सोय नाही केली तुम्ही आमच्या रुपांची. मग सोय कर ना गे तुमची इथं पलाला.
हॅलो गाईज, चला. आम्ही चाललो आता, रुपान चालला आमचा. आमचा रुपान चालला आहे.
चला बाय.
बाय.
चला गाईस, आता आम्ही चाललो हवे दिव्याला हल्दीला. आणि आता गेलेलो आम्ही सुरीला.
सुरई.
मॅकचं फ्रेंड आहेत, त्यांच्या हल्दीला गेलो. कॉलेजचा फ्रेंड आहे, त्याच्या हल्दीला गेलतो. आता चाललो सुरईला. चोलेगावातला पण गेलेलो, तिथून लग्नातून आलो. आता बघा फक्त कुठं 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 जाता हल्दीला त्या बघतच राहतो मी.
नुसती हवा दिली.
आणि इथं सुरईला तर मस्त आवाज आली. तिकडे चोलेगावला पण चांगली आवाज आली, पण तिथं व्हिडिओ काढायला कोण नव्हता. मेन तिथे नाटकली गाडी नाही तर तिथं पण हवा दाखवलीच ते क झाली ती. आणि चला आता आम्ही निघतो आता हवे दिव्याला जायला. इकडे बघा मॅक भाई भेटला टायमावर डोंबिवली वेस्टला आम्हाला.
चला चला, बरेच टाइम. आणि बरीच लोक बोलतात मॅक दिसत नाही सॅमीच्या ब्लॉग मध्ये. ऍक्च्युली आज रोज तो रोज असतो.
रोज तर टाकता ब्लॉग.
कधी कधी काय होतं का आम्ही एकमेकांना दाखवायला वेळ नाही भेटत आम्हाला, असा होतं. तर तुम्हाला अशी गलत फहमी असेल का आम्ही बोलत नाही, असं काहीच नाही, असं होणारच नाही का आम्ही बोलणार नाही, असं काही विषयच नाही,
काय भांडणं नाही आमचं ना काही नाही. मॅकने काही माझ्यासोबत काही वाईट केले का कोणी केले असं काहीच नाही. वाईट करणारे जेल
असं काहीच नाही. तुम्ही मिसअंडरस्टँडिंग करताय असं.
करता.
आणि कमेंट विमेंट असं करू नका. कमेंट खाली वगैरे दुसरी लोक पण बघतात, चांगलं नाही वाटत ते असं कमेंट केलेला. आणि माझे ब्लॉग पण येऊन करतात, मग डिलीट करावं लागतं तसं, बरोबर ना?
अरे हाईट, मी तर डायरेक्ट हाईट करतो, मी डायरेक्ट हाईट करतो.
बरोबर नाही वाटत.
ते काही बी असू दे, कोणी बी असू.
आणि ते जाऊ द्या, मी तर माझ्या ब्लॉग मध्ये विचारलं, मला सांगा आज जेवढी लोक हल्दीत गेली असतील कुठे कुठे कोणाला ट्रॅफिक भेटले ते नक्की सांगा. <laughs> बेकार ट्रॅफिक होती, बेकार
मला फक्त इथं कॉपरला भेटली जराशी.
बेकार एकदम. तू लेट लुंगे म्हणून बाबा 8 वाजता का बघशील.
हा.
एकनाथ शिंदे आलता ना तू बोलला त्यांचे भाई.
हो, एकनाथ शिंदे आलता
चला आता डायरेक्ट हायवे दिवा.
ना आमचा इकडे बसली तो बाई, हो एकटाच फोटो करायला बी लागली बाई. जे जोर माझा काय नाही. मग काय म्हणणं आहे तुमचा? हा,
आज आमच्या मुलीच्या घरी आम्ही आज पाहुणे आलो.
पाहुणे आल्यात?
हा.
कोणाकडे आले पाहुणे तुम्ही?
मेघ भाऊ मुलीच्या घरी
हा, मुलीच्या घरी.
हल्दी आहे.
आणि हे आमचे मामाचे जावई, ही मामाची मुलगी.
मुलीची मुलगी ताई
ताई या इकडे.
या दोन मुली, या दोन मुली, ही मोठी मुलगी एक,
या दोन मुली. हा, आणि ही
लास्ट नंबर.
Last number. पुढच्या वर्षी होऊन जाऊ दे.
हो नाही, बघूया बघूया, तुमच्या आशीर्वाद आहे.
हा हो.
हा बघ ना, नवरीचा भाऊस फोटो काढायचा. हा या मा या आवर भाऊस का नक्की कान चिमलाला जल कोण मा. हा ही नवरीची बनीस बाई, तू पण जा कान चिमलाला. यांचे होतील झोंब्या. <laughs> यो सांगेल हे पीस मला दे. खरं मोबाईल मध्ये घुसला ग. हाय गाईज, आता आम्ही आला हवे दिव्याला. काय बोलायचंय तुम्हाला? हा तुम्ही रोज बघता रील्स? अरे ब्लॉग बघायचं ब्लॉग. तू काय कोणस? हा
आम्ही करवल्या करवल्या.
करवल्यास? ही ओरिजिनल करवली वाटत नाही, डुप्लिकेट वाटत. हिजे चेहऱ्यावर हसू आहे आणि हिजे नाही, हिजे कवट.
बहीण बहीण बहीण
हा
बहीण भाऊ.
बहीण भाऊ, हिजे कवट तोंडावा हसू नसतं दिवाग. भाऊजी असं कसं आहे? हा असं कसं? हॅलो चल, हॅलो हॅलो. हो ए दात पारले. चल गोर बघून जा. हा चल.
रुपांश काय बोलतो काय माहिती त्यासोबत, त्यालाच माहित, त्याला आणि रुपांशला समजत असेल काय बोलतात एकमेकांसोबत ती लोक. सॅमी कलानचा मामा आता हात मिळवतोय आणि रुपांश झाले आई.
काही काही ही माझ्या मामाची पोर पुढच्या वर्षी हिचं लगीन करायचं आणि चांगला आम्ही पैसेवाला पोर आहे बघू हा का.
इकडे गावठी कोंबडा घाले ना मुकात बेडो बसले बा. एव एव आता प्लेट उचलते गावठी कोंबडा घाले ना बाबा बाबा आणि हारका बा मॅक या.
स्वतःचा आहे दीदी, स्वतःचा ताट धुतला.
ए ए, मिनी नाही घाला. नाही नाही नाही, मी बघ माझा हात बघ बघ.
जुलाब लागा, जुलाब ते कोंबड्याला.
हो.
मामा तुम्ही आणले ना, म्हणजे खाल्ला नाही यांनी.
बदकाचा म्हणा होता त्यांनी खाला बदकाचा म्हणा.
काम
सशाची हड्डी.
सकाळचे काम पीठ मिक्सर.
नाही.
कामच करला मामाने तर बदकाचा मटण दिला खायला.
बाबा नशीब अक्का दिले मेंढ्या दिला.
हो, मेंढ्या तर तिकडे होता.
सकाळच्या
फायनली काय आता वाजले 2 आणि आता मी आलो घरी. गावामध्ये 3 हल्दी होत्या, 3 हल्दी पण करून आलो. हवे दिव्याला एक हलत होती ती पण करून आलो. आणि सुरुवातीचा तर ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. चोले गावात गेलेलो लग्नाला, तरी तीच गावची हलद राहिली, एक सामपाड्याची हलद राहिलेली आहे. अजून 3-4 हल्दी राहिल्यात आता, तर हल्दीला नाही जाणार आता. उद्या मी लग्नाला जाणार आहे डायरेक्ट. आणि आज सर्वकडे गेलो, फक्त एकच ठिकाणी ऑर्केस्ट्रा होता आणि एक ठिकाणी बँड होते, तिथे पण डीजे चालू केला. गावामध्ये गेलो, सर्वकडे डीजे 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 चालू होतं. त्याच्यामुळे काही मला ब्लॉग बनवायला भेटला नाही, कारण की मागच्या वेळीलाच कॉपीराईट बसला. जेवढे कॉपीराईटचा अर्थ तुम्हाला सांगतो, कॉपीराईट काय असतो. आज जी मी ब्लॉगच्या मागे जी मेहनत करतो ना, ते जर कोणाचा आपण सॉन्ग घेतला तर ते कॉपीराईट लागतो आपल्याला. ज्याचा सॉन्ग असेल ना त्याचा कॉपीराईट लागतो. आणि ज्या आपल्याला इन्कम आलेली असते ना, ती इन्कम समोरच्याला जाते पूर्ण आपली. तर याला कॉपीराईट बोलतात. कारण की ना मग आपण ब्लॉग बनवतो, मग त्याचा फायदा काय आपल्याला? जर त्यांचा आपण सॉन्ग यूज करतो आणि त्यांना उलट समजायला पाहिजे का नाही आपण कॉपीराईट नाही ठेवायला पाहिजे, कारण की आपला सॉन्ग सर्व यांच्या ब्लॉगमध्ये दिसतो आणि सर्व ठिकाणी ब्लॉग बघतात ते तर आपला सॉन्ग वाजतो. पण नाही, हे त्यांना समजत नाही. हे लोक कॉपीराईट ठेवतात आणि जे आपले ब्लॉगवरती जे सॉन्गचे जो सॉन्ग वाजेल ना आपल्या ब्लॉगवरती, ती इन्कम त्यांना जाते पूर्ण. तर चला आता गाईज, ब्लॉग एंड करतो मी इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.